भाजप सरकार, भाजप सरकार, भाजप सरकार, भाजप सरकार, भाजप सरकार, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद,
भाजप सरकार मुर्दाबाद,
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद,
राज्य सरकार मुर्दाबाद,
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद,
भाजप सरकार मुर्दाबाद,
अरे भाजप सरकार मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद, अरे भाजप सरकार मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद. अरे आवाज कुणाचा?
संभाजी ब्रिगेडचा.
आवाज कुणाचा?
संभाजी ब्रिगेडचा.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
अरे रक्ता रक्तात भिनलंय काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
अरे आवाज दो, अरे आवाज दो,
हम एक हम एक है. करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शिंदे पवार फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
फडणवीस शिंदे पवार सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मराठा समाजाला आरक्षण, मुस्लिम बांधवांना आरक्षण, धनगर बांधवांना आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण, धनगर समाजाला आरक्षण, मुस्लिम समाजाला आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण, धनगर समाजाला आरक्षण, मुस्लिम समाजाला आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण, मुस्लिम समाजाला आरक्षण, धनगर समाजाला आरक्षण. एक मराठा, एक मराठा. भाजप सरकार फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, भाजप सरकार, राज्य सरकार, फडणवीस पवार शिंदे सरकार, फडणवीस सरकार, राज्य सरकार, राज्य सरकार, राज्य सरकार, राज्य सरकार, राज्य सरकार, राज्य सरकार. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी करणाऱ्या या राज्य सरकारचं करायचं काय? अरे कामगारांना गाजरं दाखवणाऱ्या ह्या राज्य सरकारचं करायचं काय? लाडक्या बहिणींना गाजरं दाखवणाऱ्या ह्या राज्य सरकारचं करायचं काय? कष्टकऱ्यांना गाजरं दाखवणाऱ्या ह्या राज्य सरकारचं करायचं काय? सर्वसामान्य जनतेला गाजरं दाखवणाऱ्या ह्या राज्य सरकारचं करायचं काय? या गाजरं दाखव या सरकारचं करायचं काय? अरे या गाजरं दाखवणाऱ्या फडणवीस सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना गाजरं दाखवणाऱ्या सरकारचं करायचं काय?
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलेलं आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आकरे, महासचिव सौरभदादा खेडेकर यांच्या सूचनेप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज राज्यव्यापी आंदोलनाचा निर्धार करण्यात आला आणि तशा पद्धतीचं आंदोलन पुण्यामधून जिल्हाधिकाऱ्यांवरती सुरू आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते संतोष शिंदे, जिल्हाध्यक्ष चंद्रशेखरजी गाडगे तसेच बारामतीचे जिल्हाध्यक्ष जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे शहर, पुणे जिल्हा, बारामती जिल्हा यांच्या वतीने या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक दिवसांपासून अतिवृष्टी होतीये, मुसळधार पाऊस होतोय. त्या मुसळधार पावसामध्ये मुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे, शेतकरी हतबल झालेला आहे. अक्षरशः गुरांना चारा उपलब्ध नाहीये, तरी सुद्धा या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला अजूनही जाग येत नाही. म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीने या ठिकाणी मागणी करण्यात येते, बांधावरती जाऊन पंचनामे झाले पाहिजे. प्रति हेक्टरी 50,000 रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना योजना सरकारतर्फे मिळाली पाहिजे, अनुदान मिळालं पाहिजे, शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे. ह्या प्रमुख मागण्या आहेत. मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न या सरकारने अजूनही ताटकळत ठेवला आहे. धनगर आरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे, तरी सुद्धा हे सरकार फसवी योजना या ठिकाणी आखतंय, लोकांना नेहमी फसवतंय. म्हणून मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, धनगर आरक्षणाचा असेल, मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न असेल, तात्काळ सोडवला पाहिजे. जर ह्या आरक्षणाचे प्रश्न तुमच्याच्यानी सुटत नसतील तर युती सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती वजा इशारा आहे, तर आपण तात्काळ देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, एकनाथजी शिंदे असतील, यांनी तात्काळ खुर्च्या खाली केल्या पाहिजे. त्यांना या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही, लक्षात ठेवा. कारण ही सामान्य माणसाची तळमळ आहे. इथला कष्टकरी, कामगार, वंचित, दलित, शोषित, पीडित, मुस्लिम विद्यार्थी, महिला प्रचंड या ठिकाणी अडचणीत आलेले आहेत. महिलांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. अनेक महिलांची आबरू या ठिकाणी लुटली जाते आणि या महाराष्ट्राचे गृहमंत्री मात्र खुर्चीवरती मूग गिळून गप्प आहे. या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम दंगल घडवण्याचा प्रयत्न वारंवार केला जातोय. या देशातले मूलभूत प्रश्न अन्न, वस्त्र, निवारा सोडवण्याची इच्छा नाहीये सरकारची, परंतु सरकार काय करतंय, कुठेतरी बगल या ठिकाणी बगल देऊन हे प्रश्न, मूलभूत प्रश्न बाजूला ठेवून भलतेच प्रश्न घेऊन चाललंय. दिशाभूल करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये सतत महाराष्ट्र सरकार आणि या राज्य सरकारकडून, भारतीय जनता पार्टीकडून सुरू आहे. राहुल गांधी यांनी नुकतीच हाक दिली, एल्गार केलेला आहे. या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जे निवडणुका झाल्या त्या फसव्या झाल्या, बोगस मतदान करून, ईव्हीएम हॅक करून या निवडणुका लढल्या गेल्यात. म्हणून बॅलेट पेपरवरती या ठिकाणी निवडणुका झाल्या पाहिजे. येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या असतील निवडणुका, महानगरपालिकेच्या बॅलेट पेपरवर झाली अशी प्रमुख मागणी आहे. या आंदोलनाच्या वतीनं सरकारला कडक इशारा देण्यात येतोय, आता तरी सुधरा, नाहीतर ही जनता हे सगळं प्रशासन शासन हातात घेईल, मग मात्र तुमची पळता भुई एक होईल, एवढं लक्षात ठेवा. म्हणून या आंदोलनाच्या वतीनं सरकारला कडक इशारा आहे, ताबडतोब शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करा, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, सरसकट कर्जमाफी दिली पाहिजे, 50,000 रुपये पीक विमा द्या, जे आंदोलनाचे आरक्षणाचे प्रश्न आहेत तात्काळ मार्गी लावा, नाहीतर या महाराष्ट्रामध्ये एक उग्र संताप या ठिकाणी निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की आहे.
नक्कीच मराठा आरक्षणाची मागणी केलेली आहे. प्रवक्ते संत शिंदे सर आपल्या बरोबर आहेत. सर, मराठा आरक्षणाच्या मागणी बाबतीत सरकारनं एक वेळ मागितला होता, तो वेळ मारून नेला गेला. आता वाटतं तुम्हाला मनोज जरांगे मुंबईला गेल्यानंतर न होईल हे सगळं?
खरं तर राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मराठा आरक्षणाचा किंवा धनगर आरक्षणाचा, एकंदरीत आरक्षण आंदोलनाचा खून केलेला आहे. सरकारची नियतच नाही आरक्षण देण्याची. जे सरकार भारतीय संविधानालाच मान्य नाही किंवा संविधान बदलण्याची भाषा करतं, 400 पारच्या गप्पा मारत असताना संविधान बदलणं ज्यांना अपेक्षित होतं ते सरकार आरक्षण देतील असं वाटत नाही. आणि जे फडणवीसांनी लाखोंचे मोर्चे निघाले, कित्येक आरक्षणासाठी शहीद झाले, परंतु ह्या फडणवीस साहेबांना त्याचं दुःख वाटत नाही, कारण त्यांच्या घरातलं कोणी गेलं नाही. फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजित पवार दादा, तुम्ही नुसतं पदावर बसलाय, खुर्चीवर बसलाय. आरक्षणासाठी ज्यांचा बाप मेलाय, ज्यांचा मुलगा मेलाय त्याला जाऊन विचारा आरक्षणाचं महत्व काय असतं. तो स्वतःसाठी गेलेला नाही, समाजासाठी गेलाय. परंतु या फडणवीस, शिंदे आणि पवार सरकारनं महाराष्ट्राची चेष्टा लावली. मतांची चोरी करून महाराष्ट्रात 70 लाख मतांचा दरोडा टाकून फडणवीस खुर्चीवर बसले, फक्त महाराष्ट्राच्या जनतेचं शोषण करण्यासाठी. जर ह्यांना हिंदुत्व मान्य आहे फडणवीस सरकारला, तर राज्यातला शेतकरी, मगाशी एका शेतकऱ्यांनी लाईव्ह येऊन स्वतःचं आयुष्य संपवलं. दररोज 7, 8, 10 शेतकरी आत्महत्या करतायत. काय करताय सरकार? म्हणून या माध्यमातून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज महाराष्ट्रामध्ये लक्षवेधी आंदोलन सुरू आहे. आज पुण्यात या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. या माध्यमातून सरकारला इशारा देऊ इच्छितो, तात्काळ मराठा आरक्षणाचा प्रश्न तुम्ही मार्गी लावा, तात्काळ धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा. शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार होते, काय झालं? महाराष्ट्रातल्या जनतेला 200 युनिट पर्यंत वीज मोफत देणार होते, काय झालं? हे बोल घेवडे अनाजी पंतांचं सरकार वेळ पडली तर संभाजी ब्रिगेडला उलटून टाकावं लागेल. त्यासाठी सरकारचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी आज लक्षवेधी करतोय. ही फक्त वादळापूर्वीची शांतता आहे. तुम्ही विचारलेला प्रश्न तोच आहे. जर या फडणवीस सरकारने नाही आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला तर या महाराष्ट्रातला मराठा असेल, धनगर असेल, मुस्लिम असेल, जो जो आरक्षण मागतोय तो रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि मग ह्या अनाजी पंतांची खुर्ची गदागदा हलवल्याशिवाय, मंत्रालयात घुसल्याशिवाय किंवा आमच्या न्याय हक्क अधिकारासाठी संवैधानिक आंदोलन केल्याशिवाय आम्ही संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही, हे एवढंच या माध्यमातून सांगतो.
सरकारची खुर्ची हलवणार अशा प्रकारचा त्यांनी आता मनोसा केलेला आहे. आपल्याबरोबर चंद्रशेखर भाऊ आहेत. चंद्रशेखर भाऊ, तुम्ही हे गळ्यामध्ये गाजराची माळ का घातली?
कारण हे जे सरकार आहे फक्त गाजर दाखवणारं सरकार आहे. कारण त्यांनी निवडणुकीच्या वेळी त्यांनी एक नाही तर हजारो आश्वासन दिलं होतं. आज त्यांनी सगळ्यात मोठी फसवणूक म्हणजे शेतकऱ्यांची आणि लाडक्या बहिणींची केलेली आहे. आज करोडो लाडक्या बहिणींनी त्यांना मतदान केलं असं त्यांचं म्हणणं आहे की आम्ही लाडक्या बहिणींमुळे सत्तेवर आलो. पण त्या
त्यांनी म्हणणं आहे की आम्ही लाडक्या बहिणींसाठी पैसे दिले, त्यांची सेवा केली म्हणून त्यांनी आम्हाला निवडून दिलं.
हा मग त्यांनी तेच केलं की त्यांना सेवा केली, पण त्यांनी फक्त नाटक केलं. इलेक्शनच्या वेळेस त्यांना त्यांच्या अकाउंटला पैसे दिले, पण नंतर त्यांना अपात्र ठरवून आज त्यांच्यावर कसले कसले आरोप करून अपात्र ठरवून त्यांना एक चुकीचं ठप्पा लावून त्यांनी त्यांना अपात्र केले. आणि आज जिथं 100% महिलांना आज महिन्याला 1,500 रुपये मिळत होते, तिथं फक्त 20 ते 25% महिलांना मिळते. आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांना सुद्धा ना सरसकट कर्जमाफी करू म्हणून आश्वासन दिलं होतं, ते त्यांनी केलं नाही. कामगारांचे काळे कायदे लादलेले आहेत, कामगारांना रोजगार नाही, नोकऱ्या नाही, त्यांना गाजरं दाखवलेले. आमच्या सर्वसामान्य नागरिकांना त्यांनी गाजरं दाखवलेले. आणि सगळ्यात पुणे जिल्ह्यातला मोठा प्रश्न म्हणजे जुन्नर तालुक्यातला बिबट्यांचा. आज मानवी वस्तीवर बिबट्याचं अतिक्रमण झाले, पण या वन विभागाला आणि या त्यांचं जे वन मंत्री आहेत त्यांना काही घेणं देणं नाही. आमची जुन्नरची टीम काल त्यांना निवेदन द्यायला गेल्यानंतर त्यांनी उडवाउडीची उत्तरं दिले, पिंजरा लावू, हे करू ते करू, पण तसं काही केलेलं नाही. आमचा रोज शेतकरी बांधव बिबट्यांचा भक्षक होतोय. रोज 8 ते 10 जिल्ह्यामध्ये बिबट्यांचा भक्षक हा शेतकरी होतोय, शेतकरी आत्महत्या करतोय. तुम्ही बघा, राज्यामध्ये जर सरासरी नाही ना तर 1000 लोक वर्ष महिन्याला आत्महत्या करतात. त्याचं यांना घेणं देणं नाही. हे सभागृहात पत्त्या खेळतात, कोण चड्डीवर कॅन्टीनमधल्या कामगारांना मारहाण करतो, कोण पैशाची बॅग घेऊन घरामध्ये बसतो, हे यांची लायकी. आणि जर ह्यांना बोलायला गेलं तर हिंदू हिंदू म्हणून आम्हाला हिनवलं जातं. अरे आम्ही हिंदू नाही का? आम्ही हिंदू आहे, पण आम्ही अंधभक्त नाही. मी हिंदू मराठा आहे आणि कट्टर हिंदू आहे, पण आम्ही अंधभक्त नाही. या त्या लोकांना आमचं सांगणे, प्रत्येक वेळी हिंदू हिंदू करून तुम्ही आम्हाला हिनवू नका. आम्ही पण हिंदूच आहे, पण आम्ही हिंदू पेटणारे हिंदू आहे आणि चुकीच्या मार्गाने चालणाऱ्या सरकारला प्रश्न विचारणारे हिंदू आहे. आज सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांचा आणि मराठा आरक्षणाचा आहे. आज मराठा आरक्षण नाही, धनगराला आरक्षण नाही, मुस्लिम समाजाला आरक्षण नाही. या विरोधी पक्षात असताना हे फडणवीस सरकार मुस्लिम समाजाला आरक्षण देऊ आणि भाजप सरकार त्यांना न्याय देऊ म्हणले होते, दिला का? आज आमच्या इथं मुस्लिम बांधव आहेत, त्यांना विचारा तुम्ही, आज त्यांचे सुद्धा प्रश्न, आज मुस्लिम बांधवाला सुद्धा देशाचा महाराष्ट्राचा दुश्मन म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. अरे महाराष्ट्रात चाललंय काय? आज पुरोगामी महाराष्ट्र म्हणून आपण आज मी तर लहानाचा मोठा होतो, मी पुरोगामी महाराष्ट्र म्हणून मी बघत आलेलो आहे, ऐकत आलेलो आहे. आज त्यांचा जे आमदार म्हणतो पुरोगामी लोक, पुरोगामी लोक, अरे तुमच्या सरकारमध्ये अजितदादा आहेत ना, ते सारखं पुरोगामी विचार, पुरोगामी म्हणजे ते त्यांना पण तुम्ही हिनावलं का? मग आमचा प्रश्न आहे की पालकमंत्री जे आमचे पुणे जिल्ह्याचे अजितदादा पवार, त्यांना ते का त्यांना प्रश्न विचारत नाही? प्रत्येक दंगल वादग्रस्त वक्तव्य करून हे लोक घडवत असतात. 4 ते 5 यांचे आमदार गुंडांना यांचं सरकार पोचतंय. चंद्रशेखर बावनकुळे असतील, गोपीचंद पडळकर असतील, हे फक्त गुंडांना पोचतात. तुम्ही जर त्यांचं जशी अनिशा केली तर ह्यांचे फोटो तुम्हाला सगळे गुंडांसोबत आहेत, लक्षात घ्या. आणि हे लोक संभाजी ब्रिगेडला टार्गेट करतात. का आम्ही हिंदू नाही का? आम्ही पण हिंदू आहे, फक्त आमची चुकी आहे की आम्ही अंधभक्त नाही, त्याच्यामुळे त्यांना ते झोमतंय आणि संभाजी ब्रिगेडला टार्गेट करतात. आपण संभाजी ब्रिगेड हे देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड का म्हणतो आम्ही? तर संभाजी ब्रिगेड मर्दाचं संघटन आहे आणि संभाजी ब्रिगेड नेहमी शेतकऱ्यांच्या, महिलांच्या, कामगारांच्या सन्मानात रस्त्यावर उतरत आलेले. आणि जोपर्यंत संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रामध्ये तोपर्यंत पुरोगामी विचार कुणीच मारू शकत नाही, लक्षात ठेवा.
संभाजी ब्रिगेड आहे तोपर्यंत पुरोगामी विचार मरणार नाहीत असं म्हणणं आहे. मुस्लिम बांधव आपल्या बरोबर काय आहेत? दादा, तुम्ही सहभागी झालेला आहात, नेमकी काय मागणी आहे आरक्षणासंदर्भात सुद्धा तुम्ही बोलत होता.
मी Social Democratic Party of India Pune जिल्हा अध्यक्ष असून आज आम्ही या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतोय, कारण की आज संभाजी ब्रिगेडने जे मुद्दे उचललेले आहेत ते मुद्दे सामान्य जनतेचे मुद्दे, ते कोणी कुठल्या जाती पंथाचे मुद्दे नाही, ते सर्वसामान्य लोकांचे मुद्दे. आणि आज देशात काय चाललंय, सर्वात मोठी लाजिरवाणी गोष्ट 15 ऑगस्टला दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून जे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे त्यांनी RSSची प्रशंसा केली आहे, ही खूप म्हणजे खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि शहीदांचे फोटो पायाखाली ठेवून सावरकरचा फोटो वर ठेवलाय, त्यांना लाज वाटायला पाहिजे, त्यांना लाज वाटायला पाहिजे. ते ज्या लोकांनी इंग्रजांची पेन्शन घेऊन आपलं घर चालवलं त्यांचे फोटो ते वर ठेवतात आणि ज्या लोकांनी देशासाठी आपलं जीव दिलं त्यांचे फोटो पायापाशी ठेवतात. अहो कसं हे प्रधानमंत्री आपल्या नशिबाला भेटले. आता वेळ आली आहे यांना धडा शिकवायचा. संविधानिक मार्गाने आम्ही याच्यावर लढणार आणि त्यांना त्यांची जागा दाखवून ठेवणार. सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचा प्रत्येक कार्यकर्ता जोपर्यंत जिवंत आहे असे आपले संभाजी ब्रिगेडच्या भाऊ बरोबर मिळून या लोकांना त्यांची जागा दाखवून देणार.
नक्कीच यांनी खदखद व्यक्त केलेली आहे आपली. एकंदरीत आपण आता एकूण मागण्या काय आहेत, त्या एकदा जाणून घेऊया. एकूण तुमचं आज आंदोलन केलंय, त्या मागण्या काय आहेत?
संभाजी ब्रिगेडच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे, सारथीमध्ये जे विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मदत अपेक्षित आहे सरकारनं ते जास्तीत जास्त दिली पाहिजे. महाज्योतीला जास्तीत जास्त सरकारने अनुदान दिलं पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. या आणि अशा मागण्या घेऊन संभाजी ब्रिगेड आज रस्त्यावर आलेले आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय उपमुख्यमंत्र्यांना फक्त मतांची चोरी करून सत्तेवर येण्यापुरतं जनतेने मतदान केलेलं नाही, तर या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये तरुणांचे प्रश्न आहेत, नोकर भरती होत नाही, बेरोजगारांचे प्रश्न आहेत आणि आधुनिक मनुस्मृती म्हणून ईव्हीएम मशीन आमच्या मानगुटीवर बसवले की ईव्हीएम मशीन सुद्धा या महाराष्ट्रातून आणि देशातून हटवलं गेलं पाहिजे आणि या राज्यात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत. यासाठी संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर आलेले आहे आणि तात्काळ सरकारनं ज्या ज्या मागण्या आम्ही लेखी स्वरूपात माननीय पुणे जिल्हाधिकाऱ्यांकडे देणार आहोत, महाराष्ट्रातून देणार आहोत, त्या मागणीचा गांभीर्यानं विचार नाही झाला तर संभाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाही.
नक्कीच मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मुस्लिम समाजाचे प्रश्न सुटले पाहिजेत, ओबीसीचे, धनगर समाजाचे प्रश्न सुटले पाहिजेत.
असा विषय आहे घेणार.
यासाठी आता संभाजी ब्रिगेड जी आहे ते आक्रमक झालेली पाहायला मिळत आहे. एकंदरीत मराठा आरक्षण असेल किंवा ओबीसी रिझर्वेशन, धनगर समाजाचं रिझर्वेशन असेल किंवा मुस्लिम रिझर्वेशन असेल, याबरोबरच त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर सुद्धा भाष्य केलेलं आहे. एकंदरीत या आंदोलनानंतर ना आता या आंदोलनाला काय सरकारचा प्रतिसाद मिळतो, काय सरकारची भूमिका असते, पाहणं महत्वाचं असणार आहे. वी मराठीसाठी निखिल सुक्रे, पुणे.